नमस्कार, स्वागत आहे आपलं Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवर, जिथे तुम्ही पाहू शकता धार्मिक, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी अशा मराठी कथा. गुरु म्हणजे माता पिता, गुरु म्हणजे सर्वदाता, गुरु म्हणजे मार्गदर्शक, गुरु म्हणजे संरक्षक. म्हणूनच आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी, त्यांच्या रक्षणासाठी श्री गुरु दत्तात्रेयांनी वेळोवेळी अवतार घेतले आहेत. यापूर्वीच्या 8व्या अध्यायामध्ये आपण श्री गुरु दत्तात्रेयांच्या श्रीपाद श्री वल्लभ अवताराची कथा पाहिली होती. श्री गुरुचरित्राच्या आजच्या 11व्या अध्यायामध्ये आपण श्री गुरूंच्या कृपामूर्ती भगवान श्री नरसिंह सरस्वती या अवताराची सुंदर कथा पाहणार आहोत. पण त्यापूर्वी जर तुम्ही अजून Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे दर सोमवारी आणि गुरुवारी येणारे श्री गुरुचरित्राच्या नवीन अध्यायांचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. सादर आहे श्री गुरुचरित्राच्या मालिकेतील अध्याय 11वा, कृपामूर्ती भगवान श्री नरसिंह सरस्वती अवतार कथा. श्री गुरूंचा पुढील अवतार कसा झाला ते मला सविस्तर सांगावे अशी नामधारकाने विनंती केल्यावर सिद्धमुनी त्याला म्हणाले, श्रीपाद अवतारामध्ये मतिमंद ब्राह्मण गुरुकृपेने विद्वान झाला ही कथा मी तुला पूर्वी सांगितली होती. आपण सर्वांनी ती कथा 8व्या अध्यायामध्ये ऐकलेली आहे. श्रीपादांनी त्या मुलाच्या आईला शनिप्रदोषाच्या दिवशी शिवपूजन करायला सांगितले होते. त्यानुसार तिने ते व्रत आयुष्यभर केले. नंतर कालावकाश तिचा मृत्यू झाला. पुढील जन्मात ती कारंज गावाला वाजसनेय शाखेच्या ब्राह्मण कुळात जन्माला आली. तिच्या जातकाप्रमाणे तिचे नाव तिच्या मातापित्यांनी अंबाभवानी असे ठेवले. ती आपल्या मातापित्यांच्या प्रेमळ सहवासात वाढत होती. पुढे ती उपवर झाल्यावर त्यांनी तिचा विवाह त्याच गावातील माधव नावाच्या एका सत्शील शिवभक्त ब्राह्मणाबरोबर लावून दिला. अंबाभवानी आपल्या सासरी आनंदाने व सुखाने नांदत होती. पूर्वजन्मीच्या वासनेप्रमाणे तिला ईश्वर पूजनाची खूप आवड होती. प्रदोष समयी ती पतीसह मनोभावे शिवपूजा करीत असे. वयाच्या 16व्या वर्षी ती गरोदर राहिली. तिला उत्तम डोहाळे लागले. ती ब्रह्मज्ञान बोलत असे. ईश्वर चिंतनात सदोदित मन गुंतवीत असे. 9 महिने पूर्ण झाल्यावर तिला मुलगा झाला. जन्मताच त्या बालकाने ओंकाराचा उच्चार केला. ज्योतिषी लोकांनी ग्रहयोग पाहून त्याचे भविष्य सांगितले. हा मुलगा मोठा योगी पुरुष होणार आहे. त्याच्या मार्गात कोणताही अडथळा आणू नका. सर्व काही याच्या मनाप्रमाणे होऊ दे. याच्या केवळ दर्शनाने पतित लोक पावन होतील. ही वार्ता गावातील सर्व लोकांना समजली व त्याला पाहण्यासाठी सर्वजण येऊ लागले. मुलगा 10 दिवसांचा झाल्यावर माधवाने त्याचे नामकरण केले. त्याचे पाळण्यातले नाव शालग्रामदेव असे ठेवले व नक्षत्र नाव नरहरी असे ठेवण्यात आले. पती पत्नी प्रेमाने त्या मुलाचे संगोपन करीत होती. एके दिवशी अंबाभवानी आपल्या पतीला म्हणाली, माझे दूध मुलाला पुरेसे पडत नाही, तरी बालकाला दूध पाजण्यासाठी एखादी दाई पाहावी किंवा एखादी म्हैस मिळत असेल तर आणावी. ते ऐकताच बालकाने आईच्या स्तनाला आपल्या उजव्या हाताने स्पर्श केला. त्याबरोबर दुधाच्या धारा वाहू लागल्या. पुढे अंबाभवानी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागली. तेव्हा तिच्या लक्षात आले की हा ओंकाराशिवाय काहीच बोलत नाही. म्हणून ज्योतिषाला व वैद्याला बोलावले व त्यांनी सांगितल्याप्रमाणे सर्व प्रयत्न केले, पण काही उपयोग झाला नाही. मुलाच्या समक्ष आई नशिबाला दोष देऊ लागली. तेव्हा मुलाने खुणेने माझी मुंज करा मग मी बोलेन असे सुचविले. तेव्हा माधवाने चांगला मुहूर्त पाहून मोठ्या थाटाने नरहरीची मुंज केली. भिक्षावळीच्या वेळी आईने त्याला भिक्षा माग असे सांगितले. भिक्षा वाढली त्यावेळी नरहरीने चारही वेदांचे प्रारंभ म्हणून दाखवले. लोकांना आश्चर्य वाटले. मुलाने मी ब्रह्मचारी राहून वेदाभ्यास करणार आहे, तरी तू मला तीर्थयात्रेला जाण्याची परवानगी दे असे आईला सांगितले. हे ऐकून अंबाभवानीला खूप वाईट वाटले. आपला मुलगा मोठा झाल्यावर आपला आधार बनून आपली सेवा करील असे कोणत्याही आईला वाटणारच, हे तिने मुलाजवळ बोलून दाखवले. तेव्हा नरहरी म्हणाला, आई, तू वाईट वाटून घेऊ नकोस. तुला आणखीन 4 मुलगे होतील, ते तुझी सेवा करतील. परंतु त्या माऊलीचे समाधान होईना. म्हणून नरहरीने आईच्या मस्तकावर हात ठेवला. त्यामुळे तिला पूर्वजन्मीचे स्मरण झाले. आपला मुलगा नरहरी हाच आपल्याला मिळालेल्या आशीर्वादाप्रमाणे श्रीपाद श्री वल्लभ आहे असे तिला स्पष्ट दिसले. तिच्या आनंदाने हृदय भरून आले आणि नकळत तिचे हात जोडले गेले. तेव्हा बाल नरहरी तिला म्हणाले, आई, मी सांगतो ते ऐक व त्याची गुप्तता राख. कुठेही वाच्यता करू नको. आम्ही यती संन्यासी आहोत, संसारापासून अलिप्त आहोत. मी सर्व तीर्थस्थानांत संचार करणार आहे, तरी मला अडवू नकोस. तेव्हा अंबाभवानी नरहरीला म्हणाली, धर्मशास्त्रात सांगितल्याप्रमाणे बालकाश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम व शेवटी संन्यासाश्रम स्वीकारावा असे आहे. आईचे वचन ऐकून त्यांनी तिला तत्वज्ञान सांगितले. मित्रमैत्रिणींनो, श्री गुरुचरित्राच्या ह्या 11व्या अध्यायाच्या श्रवणाने पठणाने वाचा दोष दूर होतो, तसेच वेड नाहीसे होते. तर अशा रीतीने श्री गुरुचरित्राच्या मराठी अनुवादाच्या मालिकेतील 11वा अध्याय येथे पूर्ण होत आहे. सिद्धमुनी नामधारकास जे तत्वज्ञान सांगणार आहेत ते तत्वज्ञान आपण ऐकणार आहोत पुढील 12व्या अध्यायामध्ये, म्हणजेच येणाऱ्या सोमवारी. श्री गुरूंची कृपा आपल्यावर सदैव राहावी यासाठी Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवरील यापूर्वीच्या 10 अध्यायांचा अवश्य लाभ घ्या. तसेच जास्तीत जास्त दत्तभक्तांपर्यंत हे व्हिडिओज पोहोचण्यासाठी इतरांबरोबर शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.